राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना हमी, यंदा मिळणार जास्त भाव. खरीप हंगाम सुरू होण्याआधीच केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिली गुड न्यूज. अनेक पिकांची एम एस पी वाढवली, शेतकऱ्यांना स्वस्तात कर्जही मिळणार. यावर्षी सोयाबीन पिकाला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हमी भाव तर कापसाला सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल हमी भाव करण्यात आला आहे. शेतकऱ्यांना आता अनुदानावर मिळणार मोफत बी बियाणे. सोयाबीन, भुईमुंग, सूर्यफूल, तीळ पिकाकरिता शंभर टक्के अनुदान. प्रमाणित बियाणांसाठी शेतकऱ्यांचे अर्ज मागविले. अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा लागेल. आता तीन महिन्यांचेच लाभार्थ्यांना धान्य एकत्र मिळणार. शासनाने पावसामुळे घेतला निर्णय. शिधापत्रिका धारकांना जून, जुलै, ऑगस्ट महिन्यांचे धान्य वितरित करण्याचे दिले निर्देश. बहात्तर टक्क्याहून अधिक धान्याचे होणार वितरण. मराठवाड्यातील सहाशे ऐंशी गावामध्ये अतिवृष्टी, चोवीस तास मुसळधार पाऊस. चौतीस महसूल मंडळामध्ये जोरदार पावसाची नोंद. सर्वाधिक पाऊस जालना जिल्ह्यात झाल्याची नोंद झाली. त्यापाठोपाठ छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यात देखील मे महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस. सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल हमीभाव. खरीप पिकाचे हमीभाव नुकतेच जाहीर करण्यात आले असून कापसाला पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. राज्यात मात्र सोयाबीनचा पेरा यंदा घटण्याची शक्यता. अरबी समुद्रातून मान्सूनची चाल मंदावली. जूनचे पहिले दोन आठवडे मान्सून मंदावणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढील वाटचालीसाठी वाट पाहावी लागणार असून सहा ते बारा जूनपर्यंत देशाच्या बहुतांश भागामध्ये पाऊस दडी मारण्याची शक्यता आहे. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांची शासकीय कार्यालयाकडे धाव. हजारो शेतकऱ्यांनी दाखल केले कर्जमुक्तीसाठी अर्ज. सातबारा कोरा करण्याची केली मागणी. सरकारने आश्वासन पाळावे आणि कर्जमाफी द्यावी अशी मागणी अनेक शेतकऱ्यांकडून आता करण्यात येत आहे. कांदा पुन्हा रडवणार. अवकाळीमुळे कांद्याचे पीक सडण्यास सुरुवात. अवकाळी पावसामुळे फळबाग पिकासोबतच आता कांदा पिकाचेही केले नुकसान. ऐन उन्हाळी कांदा काढणीच्या वेळेसच अवकाळी पावसाने थैमान घातल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे कांद्याचे पीक आता पूर्ण वाया गेले आहे. त्यामुळे शेतकरी सापडले आर्थिक संकटात. शंभर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना सोयाबीनचे बियाणे मिळणार. अर्जासाठी पोर्टल खुले. राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप हंगामासाठी सोयाबीन पिकाच्या प्रात्यक्षिक व प्रमाणित बियाणे वाटपासाठी शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर मोफत सोयाबीन बियाणे देण्यात येत आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील दोन हजार सहाशे बावन्न लाडक्या बहिणी निघाल्या सरकारी कर्मचारी. एक लाख वीस हजार कर्मचाऱ्यांच्या तपासणीतून पोलखोल, अजून सहा लाख कर्मचाऱ्यांची होणार पडताळणी. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.